रुद्रांश फाउंडेशनकडून श्री संत खेमराज यांना महाराष्ट्र रत्न प्रदान. पुण्यात झालेल्या या सोहळ्यानिमित्त नंदीगड संस्थानात अभिनंदन सोहळा. रुद्रांश फाउंडेशनद्वारा यावर्षीचा महाराष्ट्र रत्न पुरस्कार कायर पिंपरी येथील श्री संत खेमराज महाराज यांना प्रदान करण्यात आला. हा सोहळा पुण्याच्या मंगळवार पेठेतील मालधक्का चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथे पंधरा जून रोजी झाला. यावेळी श्री संत खेमराज महाराज यांच्या कार्याचा गौरव आणि सन्मान देखील झाला. या पुरस्कार वितरण सोहळ्यात पुणे महानगरपालिकेचे माजी अतिरिक्त आयुक्त ज्ञानेश्वर मुळक, विद्यमान आयुक्त युनुस पठाण, बौद्ध धम्म आणि इतिहास अभ्यासक जयदेव जाधव, मराठी अभिनेत्री कोमल सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. श्री संत खेमराज महाराज विविध सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. व्यसनमुक्तीसाठी विशेष कार्य केलंय, त्यासाठी ते निरंतर प्रबोधन करीत असतात. त्यामुळे अनेक जण व्यसनमुक्त झाले आहेत. त्यांची कीर्ती ऐकून अगदी दूरवरून भक्त दर्शनाला येतात. प्रत्येक महिन्याच्या सोळा तारखेला तर नंदीगड देवस्थानाला यात्रेचं स्वरूप येतं. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातून भक्तगण त्यांच्या दर्शनाकरिता येतात. ग्रामस्वच्छता हा त्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. सुरुवातीच्या काळात अगदी एकट्यानेच त्यांनी ग्रामस्वच्छता मोहीम राबवली. संपूर्ण परिसर स्वच्छ केला. तो आजही आपल्याला तसाच नीट पाहता येतो. गावातले अनेक छोटे मोठे तंटे त्यांनी मिटवले. समाजात एकता प्रस्थापित केली. सर्वसामान्यांसाठी ते नियमित सत्संग करतात. प्रबोधनात्मक कीर्तनातून जनजागृती करतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज आदी महामानवांचे विचार जनमानसात पोहोचवून ते समाज सुधारणा करीत आहेत. त्यांच्या अशा अनेक कार्यांची दखल रुद्रांश फाउंडेशनने घेत त्यांना महाराष्ट्र रत्न पुरस्काराने गौरवले. श्री संत खेमराज महाराज यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्राप्त झाल्याने त्यांच्या चाहत्यांमध्ये उत्साह आणि आनंदाचे वातावरण आहे. या संदर्भात WANI NEWS EXPRESSच्या टीमने महाराजांची प्रत्यक्ष मुलाखत घेतली. हजारो भक्तांच्या उपस्थितीत नंदीगड संस्थानात महाराजांचा अभिनंदन सोहळा संपन्न झाला. महाराजांचं कार्य आणि कर्तृत्व यावर संत जगन्नाथ महाराज नंदीगड देवस्थानचे अध्यक्ष डॉक्टर गजानन पावडे, सरपंच तात्याजी पावडे, त्यांचे भक्त चेतन पावडे यांनी WANI NEWS EXPRESS सोबत संवाद साधत प्रकाश टाकला. या अभिनंदन सोहळ्याला हजारो भक्त उपस्थित होते. Bureau report, WANI news express.
Yavatmal जिल्ह्यातील पिंपरी कायर येथील संत खेमराज महाराज यांना पुण्यातील एका संस्थेने महाराष्ट्र रत्न पुरस्कार दिला. अ, त्याबद्दल विचारूया. महाराज, क- हा सोहळा कधी झाला?
हा सोहळा आम्ही दोन हजार दहापासून हे व्यसनमुक्तीचं कार्य चालू केलं. या सोहळा काल पंधरा सहा दोन हजार चोवीसला हे आम्हाला व्यसनमुक्ती पुरस्कार जाहीर झाला. आम्हाला काय असं काही विचारात घेतलं नाही का असं आपल्याला ब- पुरस्कार भेटन, पण ते काय जगन्नाथ बाबाची कृपा, त्याच्यानुसार आम्ही असे कार्य करत आहोत. आता वेळोवेळी आज गिन मला वाटते तीसक लोक झाले व्यसनमुक्तीवाले. नोंद आम्ही चालू आहे, रजिस्टरवर नोंद घेता. असे रोजचे भक्त लोक येत आहे, दारू सोडून जात आहे, येणं जाणं चालू आहे, लोकांची सुटत आहे. आज सोळा तारीख आहे, सोळाचा अर्थ दारू सोडा, व्यसन सोडा, वाईट मार्ग सोडा. आम्ही असं मार्गदर्शन करतो, त्या मार्गदर्शनातून दर्शनातून लोकांची दारू सुटून राहिलेली आहे.
श्री जगन्नाथ महाराज नंदीगड संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर गजानन पावडे आपल्यासोबत आहे. अ, महाराजांच्या कार्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
महाराजांचं कार्य साधारणतः दोन हजार दहापासून सुरू झालं आहे. तेव्हापासून महाराजांनी व्यसनमुक्ती, हागंदारी मुक्ती, गाव गाव सुधारण्याचं कार्य हाती घेतलं आहे आणि ते अविरत त्यांचं सतत कार्य सुरू आहे. आणि महाराजांकडे दर सोळा तारखेला आणि मध्ये गुरुवार, शन सोमवार, इतर दिवसांमध्ये सुद्धा व्यसन सोडण्याकरता बरेचसे बाहेरून लोक येतात आणि ते आपलं व्यसन सोडण्याची ते त्यांच्याकडून अनुग्रह घेतात आणि त्याप्रमाणे ते आपली जीवनशैली बदलवितात आणि त्यापासून त्यांच्या संसारामध्ये बऱ्याच काही सुधारणा झालेल्या आहेत आढळून येतात. आणि प्रत्येक व्यसन सोडलेला माणूस हा मंदिरावर येऊन आपले काही ना काही म्हणजे सेवा करून जातात.
अ, पिंपरी कायरचे सरपंच तात्याजी पावडे आपल्यासोबत आहे. अ, पावडे साहेब, अ, ग्रामपंचायत काम करतं ग्राम सुधारणेचं, अ, खेमराज बाबाही करता, याबद्दल काय सांगता?
सद्गुरू खेमराज महाराज यांना सतरा ऑक्टोंबर दोन हजार दहामध्ये हे कार्य जगन्नाथाच्या कृपेने सुरू झालं. तेव्हापासून बाबाजी सर्वात पहिले या गावात हागंदरी मुक्त म्हणजे जसा आता बाबाजीले सतरा ऑक्टोंबरला जे प्राप्त झाली शक्ती, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून गावात खराटे घेऊन झाडणे आणि गावात जे लोक संडाससुद्धा क करत होते, त्या बाजूबाजूची संडाससुद्धा फेकत होते आणि गावातल्या लोकांना मार्गदर्शन करून आमचा गाव हागंदरी मुक्त केला त्यांनी. त्याच्यानंतर बाबाजीचं हे अविरत कार्य चालू आहे. जवळपास आता दोन हजार चोवीसपर्यंत हे सर्व कार्य चालू आहे. त्याच्यात व्यसनमुक्तीचं सर्वात मोठं कार्य केलं म्हणजे कसं, बाहेरून ज्याचे प्रपंच उजाड व्हायचे त्या प्रपंचाला वाचवण्यासाठी सर्वात मोठं कार्य म्हणजे ते प्रपंच खराब होत होते, त्या त्यांचे वडील, त्यांची आई, त्यांचे बहीण भाऊ सगळे असे दारू पिणाऱ्या लोकांना घेऊन यायचे. आल्यानंतर या ठिकाणी बाबाजीकडून जसं म्हणजे बाबाजी त्यांना जे शपथ द्यायचे त्या शपथातून हजारो लाखो लोकांचे जीव वाचले, काही लोकांचे प्रपंच वाचले, त्यांचा समोरचा कार्य कार्य खूप मोठं चांगलं झालं. त्याच्यातले काही लोक जे चांगल्या चांगल्या नोकरीवाले लोक, ज्यांचा पगार दोन लाखापर्यंत पगार, असे लोक या ठिकाणून दारू सोडून गेले. आणि बाबाजीचं हे अविरत कार्य आहे. रुद्रा फाउंडेशनकडून त्यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाला.
आपल्यासोबत इथे एक शिक्षक आहेत, ते चेतन पावडे. अं, पावडे सर, तुम्ही महाराजांच्या कार्याबद्दल काय सांगता?
जय जगन्नाथ. या ठिकाणी साधारणतः दोन हजार दहापासून महाराजांचं कार्य अविरत सुरू आहे. आम्ही आधी पाहिलेले महाराज आणि आत्ताचे आम्ही अनुभवतो महाराज, यामध्ये अत्यक्ष जमीन आणि आसमानचं अंतर आम्हाला दिसतं आहे. भक्ती, भक्तीच्या माध्यमातून निर्माण होणारी शक्ती आणि त्या शक्तीचा समाजासाठी कशा प्रकारे उपयोग करून घेता याचं अतिशय उत्तम उदाहरण त्यांनी या ठिकाणी समाजासमोर निर्माण केलेलं आहे. आणि त्याचा आदर्श, त्याचा अनुभव आम्ही सगळेजण या ठिकाणी घेतो आहोत. आणि त्यासाठी मी पावडे परिवाराचा घटक नाही, घटक म्हणूनच नव्हे तर या ठिकाणी जगन्नाथ महाराजांचा एक भाविक म्हणून, त्याचप्रमाणे एक या या आपल्या महाराष्ट्राचा एक सदस्य म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या या कार्याबद्दल अतिशय मनापासून ऋणी आहोत. एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो.
आज सोळा तारीख, पिंपरी कायर येथील जगन्नाथ महाराजांच्या नंदीगड देवस्थान येथे विविध उत्सव होतात. अनेक ठिकाणाहून भाविक या ठिकाणी येतात. कॅमेरा पर्सन शुभमसह सुनील इंदुवामन ठाकरे, WANI NEWS EXPRESS, Pimpri Kayar.